प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. नवीन पाहत व ऐकत असाल तर सबस्क्राईब करा आणि लिंक विश्वासी लोकांना, मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. सबस्क्राईब करून, लिंक शेअर करून प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवाकार्यासाठी मदत करा. धन्यवाद. तीमथ्याला पहिले पत्र. लेखक. पत्राचा लेखक पॉल आहे. एक तीमथ्याचा मजकूर स्पष्टपणे सांगतो की प्रेषित पौलाने पॉल देवाच्या इच्छेद्वारे ख्रिस्त येशूचा प्रेषित एक तीमथ्य एक अध्याय एक वचन असे लिहिले होते. प्रारंभिक मंडळीने ते खरोखरच पौलाची लेखणी म्हणून स्वीकारले होते. तारीख आणि लिखित स्थान साधारण इसवी सन बासष्ट चौसष्ट. जेव्हा त्याने इफिसमध्ये तीमथ्याला सोडले तेव्हा तो मासेदोनियाला गेला, जेथे त्याने त्याला लिहिले. एक तीमथ्य एक अध्याय तीन वचन, तीन अध्याय चौदा आणि पंधरा वचन. प्राप्तकर्ता एक तीमथ्य हे नाव देण्यात आले कारण ते तीमथ्याला उद्देशून आहे, जो पौलाच्या प्रचारक प्रवासात सहकारी व मदतनीस होता. तीमथ्य आणि संपूर्ण मंडळी ही दोन्ही एक तीमथ्याचे वाचक आहेत. हेतू देवाचे घर स्वतः कसे चालले पाहिजे हे तीमथ्याला सांगण्याकरिता तीन अध्याय चौदा आणि पंधरा वचन आणि तीमथ्याने या सूचनांचे पालन कसे करायचे होते हे सांगितले. ही वचने एक तीमथ्य पुस्तकाच्या पौलाविषयीच्या निवेदनानुसार कार्य करते. त्यांनी असे लिहिले आहे की ते लोक देवाच्या गौरवाचे भागीदार होण्याच्या दृष्टीने कारक म्हणजे निरपराध लोकांच्या कारभाऱ्यांप्रमाणे ओळखतात. ते सत्य लोकांना जीवन सांगते आणि या मार्गाद्वारे पॉल मंडळ्यांना बळकट व बांधणी करण्याच्या पद्धतींवर आपल्या माणसांना पत्र पाठवत आणि सूचना देत आहे. विषय तरुण शिष्यासाठी सूचना. रूपरेषा. एक. सेवाकार्यातील सराव एक अध्याय एक ते वीस वचन. दोन. सेवाकार्यातील सिद्धांत दोन अध्याय एक वचन ते तीन अध्याय सोळा वचन. तीन. सेवाकार्यातील जबाबदाऱ्या चार अध्याय एक वचन ते सहावा अध्याय एकवीस वचन.